Ajit Pawar गटाचे आमदार पंधरा दिवसात परत येतील, आमदार येणार ही फक्त आता चर्चा राहणार नाही असं विधान पुन्हा रोहित पवारांनी केलंय. परत येणाऱ्या आमदारांनी यायला उशीर केला तर त्यांना न्याय देता येणार नाही असं रोहित पवारांनी म्हटलंय. त्यामुळे अजित पवारांच्या आमदारांची घरवापसी होणार असल्याची आता चर्चा रंगली आहे. Ajit Pawar गटाचे आमदार पंधरा दिवसात परत येतील, आमदार येणार ही फक्त आता चर्चा राहणार नाही असं विधान आता रोहित पवारांनी केलंय. परत येणाऱ्या आमदारांनी यायला उशीर केला तर न्याय देता येणार नाही असं देखील रोहित पवारांनी म्हटलंय.
अजित पवारांचे काही आमदार तुमच्या पक्षाशी संपर्कात आहेत किंवा मग काल दोन दिवस जे चर्चा आहे, काही तिकडचे इकडे येणार, इकडचे तिकडे जाणार, काय आहे? म्हणजे तुमच्याकडे?
ती जी चर्चा आहे ती फक्त काही दिवसांमध्ये चर्चा राहणार नाही, काही गोष्टी होताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल. काही आमदार खरंच चांगले आहेत, परत ते येतील तर त्यांना स्वागतच आपण केलं पाहिजे. पण काही आमदार तिथं काही आपण नवीन उमेदवार आता तयार करत आहोत, त्याच्यात त्या बाबतीत काय होईल हे बघावं लागेल. आणि तिथं असणाऱ्या आमदारांनी अजून जर उशीर केला आणि तिथे जर आपण नवीन काही चेहरे पुढे आणले तर मग त्या येणाऱ्या आमदारांना आपला न्याय देता येणार नाही. म्हणून पंधरा दिवसामध्ये जे काय होईल ते होणार आहे आणि पंधरा दिवसाचं पुढे गेलं तर कदाचित आम्हाला घेताच येणार नाही असं मला तरी वाटतं, कारण तिथं नवीन चेहरे हे दिले जातील.